दिनांक तेवीस जूनला जिल्हा परिषद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय माणिकवाडा येथे शाळेची पहिली घंटा वाजली. यावेळी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळेच्या प्रवेशद्वारावर उत्कृष्टरित्या रांगोळी काढण्यात आली. शाळेमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ, मिठाई, गणवेश व पाठ्यपुस्तके देऊन भव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी शिक्षणाधिकारी किशोर पागोरे, गट शिक्षण अधिकारी मंगेश देशपांडे, विस्तार अधिकारी नितीन जाधव, सदन व्यक्ती रिजवान शेख यांनी शाळेला भेट दिली असता सर्वांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले. तसेच शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी सह आलेल्या सर्व पाहुण्यांनी विद्यार्थ्यांचे सुद्धा पुष्पगुच्छ व मिठाई देऊन स्वागत केले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोज देवडकर, प्रताप बांगडे, दिलीप डोडे, नटवर सिंग तडवी, शरद बनसोड, मनोज जवजाड, मुदस्सीर शेख, कल्पना घाटेकर या शिक्षकांसह शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनंता जोल्हे व व्यवस्थापक समितीचे सदस्य यांची यावेळी उपस्थिती होती.